श्री gurudev datta, श्री gurucharitra, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुचरित्र वाचल्यानंतर जीवनात कोणकोणते फायदे होतात ते पाहूयात. एक, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्वपुण्याई व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. दोन, घरी आपण पारायण करतो त्याचे दहापट फळ मिळत असेल तर श्री शे दत्तक्षेत्रात किंवा सेवा केंद्रामध्ये याचे शंभर पट फळ मिळते, कारण दत्त महाराजांची पुण्यभूमी आहे हे कधीच विसरू नये. तीन, तुमच्या मनात कुठली इच्छा असू द्या, मनापासून न संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा तोकडा अनुभव आहे. चार, ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचे विचार येतात, ते गुरुचरित्र वाचनाने पूर्णपणे बरे होतात. पाच, विवाह विलंब व अडलेले विवाह पण जुळून येतात. सहा, तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. सात, पितृदोष असल्यास खूप फरक पडतो. आठ, ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. नऊ, पती पत्नीमधील भांडणे वादविवाद कमी होतात. दहा, नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीमधील वाद गैरसमज दूर होतात. आणि अकरा, म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली.